राजेंद्र वरे आखाडा प्रमुख आहेत. ज्युरीन मोहनाना खोपडे जज म्हणून प्राध्यापक शरद जोळ. शरद जोळ. कुणाला? श्रेया होळकर. राहुल लक्ष दे की मी तेवढंच नाव पुकारतो. कीर्ती पवार. लक्ष द्या माझ्याकडं. आता एवढ्या खणखणीत आवाजात बोला. थांबा भाऊ, स्क्रीन लावा. ह्याच लक्ष पाहिजे. लगेच भाऊनं लक्षात आणून दिलं, स्क्रीनवर दिसत नाही. हा यस, वा. बुलेटची मानकरी कोणती वागीन, कोणती रणरागिणी होणार आहे ना. म्हणून धन्य ते माता पिता. लिकुराचे हित वाहे माऊली चित्त, ऐशी कळवाळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. अशी माता माता पिता पहा, लिकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवाळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. ऐशी कळवाळ्याची जाती आपल्या मुलांना. बोला, एकच कुस्ती चालू आहे. रेड झोनच्या बाहेर कुस्ती गेली, डोकं बाहेर गेलं म्हणून देता येत नाही, म्हणून सेंटर झोनला कुस्ती आणली. रेड झोन प्रतीक्षा ढमढेरे तयार आहे एकदम. मॅच जवळ या रेड कास्ट्यूममध्ये. आणि सिद्धी शिंदे केंदोर. ओ म्हणून शक्ती आणि युक्तीचा खेळ. वा, श्रेया होळकर, अनिल होळकर, दोन्ही मुली पैलवान. दुसरी बी आहे ना, सिद्धी होळकर झाली ना महिला केसरी. अनिल होळकरच्या दोन्ही मुली पहा. आता ही दुसरी एक झाली सिद्धी. आणि मुलगा बघा, शिरूर केसरीचं एक वैशिष्ट्य आहे. मगाशी सांगितलं भावभावांच्या जोड्या, जयदीप इंद्रे, प्रदीप इंद्रे, बालाजी गावाने, अविनाश गावाने, गणेश सासवडे, महेश सासवडे. आता आणि श्रेया होळकर फायनलला प्रवेश. ऐका, बुलेटवर ही लढणार आता प्रतीक्षा ढमढेरे.